नमस्कार, मी अमिता वन टीव्ही न्यूजच्या स्पेशल स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. karnatakaतील विजयपुरा जिल्ह्यातील बँकेत देशातील सर्वात मोठा दरोडा पडला आहे. कॅनरा बँकच्या शाखेत सुमारे एकोणसाठ किलो सोन्याचे दागिने, ज्याचे अंदाजे किंमत त्रेपन्न कोटीच्या घरात आहे, त्यासोबतच पाच पूर्णांक दोन लाख रोख रक्कम लुटली आहे. हा दरोडा रविवारी पंचवीस मे रोजी पडला आहे. धक्कादायक म्हणजे दरोडेखोरांनी हा दरोडा टाकण्यासाठी काळ्या जादूचा वापर केल्यामुळे पोलीसही हैराण झाले आहेत. विजयपुराचे एस पी लक्ष्मण दिबंगी यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी एका सफाई कामगाराला या चोरीची माहिती त्यांना देण्यात आली आहे. त्यानंतर सव्वीस मे रोजी मंगोडीमधील कॅनरा बँकच्या व्यवस्थापकाने या प्रकरणी तक्रार दाखल केली. एसपींनी सांगितले की चोवीस तारखेला म्हणजे चौथा शनिवार बँक बंद होती, तर पंचवीस तारखेला पीएनओ साफसफाईसाठी आला तेव्हा त्याला शटरचे कुलूप तुटलेले दिसून आले. त्यानंतर पोलिसांना या दरोड्याची बातमी देण्यात आली. ते पुढे म्हणाले, सखोल चौकशी केल्यानंतर असे आढळून आले की एकोणसाठ किलो सोने चोरीला गेले आहे. बँकच्या म्हणण्यानुसार हे सोनं त्या ग्राहकांचे होते ज्यांनी ते सोन्याच्या कर्जासाठी तारण ठेवले होते. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सहा ते आठ सदस्यांचा या टोळकीने सोन्याने भरलेले एक विशिष्ट लॉकर उघडण्यासाठी बनावट चावी देखील वापरली. दोन दिवस बँकेचे निरीक्षण केल्यानंतर दरोडेखोरांनी बँकेत प्रवेश केल्याचे दिसते. पोलिसांनी सांगितले की त्यांनी मुख्य गेटचे कुलूप तोडले आणि अलार्म सिस्टम देखील निष्क्रिय केली. एसपी म्हणाले की यावरून असे दिसून येत आहे की गुन्हेगारांना बँकचे अंतर्गत रचनेबद्दल आधीच माहिती होती. पोलिसांनी पुढे जे सांगितले ते खूपच धक्कादायक आहे. पोलिसांनी सांगितले की दरोडेखोरांनी तुटलेल्या खिडकीजवळ एक काळी बाहुली ठेवली होती, जी कदाचित तपासाची दिशाभूल करण्यासाठी काळी जादू करण्यासाठी ठेवली गेली होती. पोलिसांचा असा विश्वास आहे की तपासकर्त्यांना दिशाभूल करण्यासाठी आणि प्रकरणातील पुढील तपासला विलंब करण्यासाठी ही जाणून बुजून केली गेली, जेणेकरून गुप्तचर यंत्रणेचा सहभागी छाप निर्माण होईल.
पोलीस सूत्रांनी सांगितले की ही अत्यंत व्यावसायिक आणि नियोजित दरोडा होता. तपासात गोंधळ निर्माण करण्यासाठी किंवा दिशाभूल करण्यासाठी काळ्या जादूचा वापर करण्यात आला आहे असे दिसते. कॅनरा बँकचे ग्राहक शिवन्ना गौड म्हणाल्या, दरोड्याच्या वेळी बँकेत सुमारे त्रेपन्न कोटी रुपयांचे सोने आणि सात लाख रुपये रोख होते याची पुष्टी झाली आहे. हरनाल आणि हुबळी सारख्या शेजारच्या जिल्ह्यातील लोकांनी कर्जासाठी या शाखेत त्यांचे सोने गहाण ठेवले होते. गुंतलेल्या मालमत्तेचे प्रमाण आणि मूल्य पाहता हे देशातील सर्वात मोठ्या बँक दरोड्यापैकी एक असू शकते असे म्हणणं योग्य ठरेल. बँकच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले आहे. ते म्हणाले, ही ग्राहकांची चूक नाही, त्यांनी त्यांचा मौल्यवान वस्तू बँकवर विश्वास ठेवला. वैयक्तिकरित्या मला वाटते की सुरक्षेचा इतका गंभीर भंग रोखण्यासाठी बँकने अधिक सतर्कता राहायला हवे होते. दरम्यान पोलिसांनी सांगितले की ते याचा तपास करत आहेत आणि या प्रकरणाचा अधिक तपास करण्यासाठी आठ पथके तयार केली आहेत. एस पी म्हणाले, तपास हळूहळू सुरू आहे आणि आम्हाला खात्री आहे की आरोपी लवकरच अटक केली जाईल. तर ही होती आजची स्पेशल स्टोरी. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत पाहत राहा one T V news Marathi.